नमस्कार मित्रांनो, मी B R. Patil. Anmol jivan B R. Patil या चॅनलवर मी हे इथं माहिती काढली, माहिती आणि अनेक माझे भाऊ इथं आले आणि त्यांनी हे कर्हे गाव बघून त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी बघितलं की आमचं गाव चांदणी कुरे आणि हे पण कर्हे, फक्त उकारचा फरक आहे, पण इथल्या वातावरणाचा, इथल्या उत्पादनाचा, इथल्या शेतकऱ्याचा हा बराच फरक इथं आहे. इथं शेतकरी आपल्या शेतात राहतो, शेतात आपलं मोठं घर बंगला करून पूर्ण परिवार सहित ते इथं राहतात आणि खूप समृद्ध पद्धतीने राहतात. कारण शेती आणि घर हे जवळ असलं तर त्याला जोड असते, म्हणजे गावातून शेतापर्यंत जायला वेळ लागतो आणि तो वेळ लागल्यामुळे आणि जो माल असतो शेतीमाल, तो चोरी करणं किंवा चोरून जाणं आणि अनेक गोष्टी असतात त्याला, किंवा नुकसान होणं, अनेक जनावरं असतात ते नुकसान करून जातात. आता हे रहिवासी असल्यामुळे त्या शेताचा म्हणजे रक्षण पण होतं आणि ते उत्पादन पुरंच्या पुरं आपल्याला मिळतं. तर मला खूप आनंद वाटला आणि हा आनंद आम्ही मोबाईलच्या द्वारे सगळ्यांना सांगतो आहे का की असंच तुम्ही शेती करू शकता. आणि जो शेतकरी आत्महत्याकडे वळतो, त्याला पीक बरोबर येत नाही म्हणून तो दुःखी होतो, पण इथला शेतकरी सुखी आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून मित्रांनो, असेच शेती करा आणि समृद्ध व्हा. धन्यवाद.
खाली.